आमच्या तालुक्याचं भूषण नाही, महाराष्ट्राचं नाही, या भारत देशाचं भूषण शिवलिंग शिवाचार्य महाराज. या महाराष्ट्राला एक परंपरा आहे, संतांची परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, रामदास महाराज असतील, त्याच पद्धतीनं या कलियुगामध्ये शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी काम केलं. आपण अहमदपूरकर तसे खूप नशिबान आहोत. एवढ्या मोठ्या संत आपल्या तालुक्यामध्ये, गावामध्ये जन्माला येणं आपल्या सर्वांचं काहीतरी पुण्य आहे. महाराजांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही. त्या कालखंडामधली एवढी मोठी डिग्री MBBSची, ते स्वतः फ्रीडम फायटर होते, परंतु त्यांच्या मनामध्ये खतखत होती की मला समाजाचं काहीतरी देणं लागतंय, समाजासाठी मला काहीतरी करायचे आहे. ही भावना घेऊन महाराजांनी समाज परिवर्तनाचं आणि प्रबोधनाचं कार्य केलं. अशा निस्वार्थ प्रवृत्तीचे महाराज कमी आहेत. महाराजांनी आतापर्यंत कुठली शाल घेतली नाही, कोणाकडून दक्षिणा घेतला नाही आणि समाजाच्या हिताचे प्रश्न मांडायचं काम केलं. बसवेश्वरांनी जे आपल्याला विचार दिले होते, मन्मथ स्वामींनी जे विचार दिले होते, तोच धागा धरून शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी काम केलं. आज आपण त्यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आता धोंडे सरांनी सांगितलं की आज त्यांचा विचार आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आजचा दिवस आहे. आजचा आपण संकल्प केला पाहिजे आणि करत आहोत. आज तुमच्या समोर मी जी सहकार मंत्री म्हणून उभा आहे, महाराजाच्या आशीर्वादामुळेच मी आहे. त्यांचा एक शिष्य आहे. आता काही निवडणूक नाही, बोलायचं काही कारण नाही. निवडणूक असली काय, सत्ता असली काय आणि नसली काय, कारण महाराजाच्या जवळ गेल्यानंतर, त्यांचा स्पर्श झाल्यानंतर अनेक आशीर्वाद आपल्याला भेटत असायचे. सर्वात महत्वाचं काम महाराजांनी या राष्ट्राला जोडायचं काम केलं. समाजाला, मानव समाज, दोन समाजाला एकत्र आणायचं महाराजांनी काम केलं. आणि त्याच्यामुळे सगळं जे घडतंय, धोंडे सर, आपण म्हणतो हे करायचे, करायला आपण करणार आहोत. मी मंत्री म्हणून नाही, तर या तालुक्याचा नागरिक, महाराजाचा शिष्य म्हणून मी तुमच्यासोबत अगोदर बी आहे, आता बी आहे.
आता तर सत्तेमधला एक तुमचा सहकारी म्हणून आहे. जे जे काही आपल्या कल्पना आहे, तुम्हाला आठवत नसेल, इथले आमचे काही मंडळी आहेत, दातापुरे सर होते त्यावेळेस, आमचे ते कुठले साकोळचे अप्पा होते, काय ना बर्गे अप्पा, त्यावेळेस मारवाड गल्लीमध्ये कार्यक्रम होता आणि त्याच वेळेस मी कल्पना महाराजासमोरच मांडली होती, आपल्याला भक्तीस्थळ बांधायचे, थोडा वेळ लागू दे आम्हाला बर्गे अप्पा, पण नावाला शोभेल अशा प्रकारचं भक्तीस्थळ झालं पाहिजे. आणि उदाहरण दिलं होतं धोंडे सर, मी आध्यात्मिक आहे, मी नास्तिक नाही आहे, श्रद्धाळू आहे. बालाजी तिरुपतीमध्ये इस्कॉनचं जे मंदिर आहे त्या पद्धतीने आपण बांधलं पाहिजे आणि तोच भाग इथं आला. हे जी ठेवण आहे त्याच पद्धतीची आहे. आपण करणारे कोण आहोत? करून घेणारे महाराज आहेत. अरे या नामामध्ये एवढी ताकद आहे, आपण बघितलं महाभारतामध्ये बघितलं, प्रभू रामाचं नाव घेऊन दगड टाकला तर पाण्यावर पवायचा. मग हे सगळं टाकलेलं बघून प्रभू रामचंद्र देखील टाकायचा प्रयत्न केला, पण पवला नाही, बुडला. ही परिस्थिती आहे. तुम्ही जे काही काम करणार आहात, आम्ही जे काम काही करणार आहोत, शिवलिंग शिवाचार्याचं नाव महाराजाचं घेऊन काम सुरुवात करा, काहीच कमी पडणार नाही. तुम्ही आम्ही करणार कोण आहोत? आपण यशाचे भागीदार आहोत सर. आपण त्या परमेश्वराला करून घ्यायचे आणि ती कधी बाबासाहेब पाटील सहकार मंत्री असल्यावर, सहकार मंत्री होऊन गेले हो, छाती ठोकून गेले. परमेश्वराची इच्छा असं ज्या दिवशीच घडतंय. आता निवडणुकीच्या पुढे तर आम्हाला जागाच मिळणार. निवडणूक असो की नसो माझं करते, इथं तो विषय काढायचा नाही आहे. तारीख आपण काढले 25 तारीख. मी तुमचा कार्यकर्ता, महाराजाचा शिष्य आहे. मी विनंती करतो, तुमच्या सोबत राहतो आणि नेत्याला कसं आणायचे ते आपण आणू. भोंगे साहेब, आपल्याला अशा प्रकारचं इथं तयार करायचं आहे. तुम्ही सांगितलात कल्पना, इथे झाडं देखील चांगल्या प्रकारचे लावावं लागतील आपल्याला. नयनरम्य वाटलं पाहिजे माणसांना. आज बघतोय शिर्डीमध्ये काय परिस्थिती, एवढ्या कमी कालावधीमध्ये हे भक्तीस्थळ एवढ्या नावारूपाला आलंय, म्हणजे काय ताकद आहे मला सांगा.
प्लॅन, मास्टर प्लॅन करू आपण, पैसे जसे येतील तसे करत राहू. काम कधीच संपत नाही. भक्तीस्थळ वेगळं करू, महिलाची व्यवस्था करू आणि इथं आल्यावर सगळ्यांनी स्वच्छता राखायचं काम प्रत्येकाचं काम आहे. आपण इथं आलं, काही खाल्लं, काही पडलं, डस्टबिनची सोय करायची. आदर्श अशा प्रकारचं भक्तीस्थळ करायचं आहे. मधाल्या काळामध्ये गाड्या थांबत नव्हत्या म्हणून कळालं मला. मागे आम्ही सांगितलं, अजून काय अडचण तर असं सांगा मला. तिथे शेड बांधायचे महाराज, आपण त्याच्यासाठी शेड बांधू, तुम्ही त्याची चिंता करू नका. आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. हा समाज अतिशय प्रामाणिक आहे. समाजामध्ये व्यापारी वर्गाचे लोक आहेत, कुणाच्या भांडणामध्ये जाणार नाहीत. आणि मग अशा लोकांच्या पाठीमागे जर आम्ही नाही राहिलो तर आम्ही दुर्दैवी होणार नाही. आम्हाला तुमचं रक्षण करावं लागेल, संरक्षण करावं लागेल, तुम्हाला न्याय द्यावा लागेल. जे जे गोष्टी द्यायच्या राहिल्या ते देण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. नशिबात माझ्या होतं आजचं यायचं. बदक महाराजचा फोन आला, कुठे तुम्ही? महाराज, तोपर्यंत मी येणार आहे. माझं पायाचं ऑपरेशन झालंय, पाय एक तुटला तर तुटला, भक्ती स्थळात मी येतो. मला श्रद्धा असल्यावर काही कमी पडत नाही. आपण बघितलंय, तुम्ही माता भगिनीनं बघितलंय, महाभारतामध्ये द्रौपदीची श्रद्धा होती म्हणून कृष्ण धरून आला. माझी बी श्रद्धा आहे म्हणून हे सगळं घडू शकतं. अशा प्रकारचं काम ही मंडळी करते. असंच काम आपण भविष्याच्या काळामध्ये करूच आम्ही आहोत. जे जे काही या भक्तीस्थळाला लागणार आहे, माझी सगळी जबाबदारी माझी राहणार आहे. मी तुमच्या सोबत आहोत. बाकी जे नांदेडचा डिपो असेल, लातूरचा असो, जे जे डिपो गाड्या जाणार आहेत त्या सगळ्याला इथं थांबा देण्याचं काम आम्ही करून घेऊन पुन्हा एकदा आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपण संकल्प सोडून या भक्तीस्थळाचं आपण डेव्हलपमेंट कशा प्रकारे चांगलं करून घेता येईल करायचं आपण सगळ्यांनी प्रयत्न करू, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि महाराजांचं स्मरण करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.